आणि नाही. आणि पर्याय आहेत ए मकर, बी धनु, सी वृषभ, डी मेष.
इकडे बाबू, इकडे. इकडे. मी चालले.
धनु. सर, धनु बी.
काय करू?
लॉक.
खात्री?
हो.
कम्प्युटर साहेब, बी धनु कृपया लॉक करा. योग्य उत्तर आहे. मकर म्हणजे बकरा, वृषभ बैल,
हां. आणि मेष, मेंढा.
मेष म्हणजे मेंढा, धनु म्हणजे धनुष्यबाणाचा.
धनुष्यबाण.
पुढे वळूया. 5000 रुपयांसाठी हा आहे चौथा प्रश्न. वानखेडे स्टेडियम कोणत्या शहरात आहे? आणि पर्याय आहेत A Pune, B Nagpur, C Mumbai, D Indore.
Mumbai. Mumbai. Sir, C Mumbai lock.
Lock करू? कम्प्युटर साहेब, सी मुंबई कृपया लॉक करा. योग्य उत्तर आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्या नावानं 1974 साली मुंबई वानखेडे स्टेडियम बांधण्यात आलं मुंबईमध्ये. हा पहिल्या टप्प्याचा प्रश्न आहे 10,000 रुपयांसाठी. मंजूजी, हा आहे तुमच्यासाठी पाचवा प्रश्न. रामायणानुसार श्रीरामाने लपून एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे कोणाचा वध केला?
तिकडे सरक, पडशील.
प्रश्न कळाला? आणि पर्याय आहेत A Narantak, B Kumbhakarna, C Indrajit, D Bali.
Sir, me lifeline use करेन.
लाईफलाईन घेणार? घेणार का विश्रांती घ्या.
सर, मी ऑडियन्स पोल.
कम्प्युटर साहेब, मंजूजी ज्या मताचा कौल घेऊ इच्छित त्याची कृपया नोंद घ्यावी. आपल्या एक्सपर्ट जनतेच्या मदतीनं हा प्रश्न तुम्ही पार करू शकता. मी जनतेसाठी प्रश्न वाचतो. रामायणानुसार श्रीरामाने लपून एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे कोणाचा वध केला? पर्याय आहेत A Narantak, B Kumbhakarna, C Indrajit, D Bali. आणि तुमची वेळ सुरू होते आता. कौल आपल्या समोर आहे. ए ला 31%, बी ला 4, सी ला 0 आणि डी ला 65% लोकांनी कौल दिला आहे.
सर, मी ऑडियन्स बरोबर जाईल. डी बाली लॉक करा.
लॉक करू? कम्प्युटर साहेब, डी बाली कृपया लॉक करा. योग्य उत्तर आहे. अभिनंदन. Thank you. रामायणानुसार श्रीरामाने लपून एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे बालीचा वध केला. तुम्ही हा प्रश्न एक्सपर्ट जनतेच्या मदतीने पार केलेला आहे, त्यामुळे अभिनंदन जनतेचे अभिनंदन. आपण पुढचा प्रश्न खेळण्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक. वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊन लगेच परत येतो, कुठे जाऊ नका, बघत राहा कोण होणार करोडपती.
कोंबडा भात म्हणजे इकडे त्याची बिर्याणी म्हणतात ना, हा, तसे आमच्याकडे भात बनवतात, त्याच्यात चिकनचे पीसेस टाकून देतात, झालं आमचं. सागर संघ चोरला पण नाही. चोरला होता? हा, त्यालाच चाललं होतं सागर.
ए
त्याला माहिती नाही.
इलू,
खाऊन घेतला नंतर.
काय?
विशेष भागामध्ये येत आहे ज्येष्ठ समाजसेवक भापकर गुरुजी आणि त्यांची साथ देणार सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे.
तिकडे नाही जायचं.
हा पुरत नाही होणार, पण बघू आता.
कमीत कमी इतकी भारी माणसं सोबत आहेत.
बघ याच्याकडे.
मदतीला कसं? मदतीला कशाला गाढव घेतलंय? कॉम्प्युटर महाशय, तुमचंही जरा सहकार्य लाभू द्या चांगल्या कामाला. अवघड काही काढू नका बा.
कोण होणार करोडपती कर्मवीर विशेष, आज रात्री 8:30 वाजता सोनी मराठीवर.
बघ आता हे पोरग.
कट. दिवसभर शूट म्हणजे धूळ, गरमी, प्रखर लाईट्स आणि परिणाम स्प्लिट एंड्स, डॅमेज केस.
लागेल तोंडा बिंडाला.
मग ऐश्वर्याने रेकमेंड केला Total Repair Fine from L'Oreal Paris. ती म्हणाली, शॅम्पू डॅमेज केसांना रिपेअर करतो आणि कंडिशनर फर्दर डॅमेज पासून प्रोटेक्ट करायला मदत करतो.
दिली बाजूला. ए,
मला माझे केस वाटतात फ्री.
काय काढतो तिथून?
चल खाली उतर, उतर खाली.
Total Repair Fine from L'Oreal
काय?
पप्पाकडे जा, पप्पाकडे.
Paris.
पप्पा आले बघ, पप्पा आले तिकडे जा.
More worth it.
ओ याच्याकडे बघा.
ते बघ, ते बघ, ते चालले कुठं?
जा पटकन. पप्पांनी आवाज दिला.
नुसतं चढू दे म्हणतंय इकडे.
जे तुम्हाला आणि कुटुंबालाही पसंत आहे. जीवनसाथी.com. मिक्सी की मोटर तो 5 साल की वारंटी. प्रेस्टीज है तो मुमकिन है. प्रेस्टीज मिक्सर ग्राइंडर भरोसे से करे प्यार, वो प्रेस्टीज कैसे करे पार?
मी बसले आता त्यावर.
Open up the blend by Garnier Color Naturals. 1 पोषण, नो अमोनिया फॉर्म्युलामध्ये कलर नॅचरल्स भरपूर हवा आहे कलर.
हे पप्पांनी आवाज दिला, पप्पांनी चॉकलेट आणलं, पप्पांनी चॉकलेट आणलेलं आहे बघ.
दिवसापर्यंत कलर करा फक्त 5च रुपयांमध्ये. Bye Garnier Natural.
जा चॉकलेट घे,
जा चॉकी घेऊन ये,
काळ सुद्धा तिच्या समोर
जा चॉकी.
जा वॉलेट घेऊन जा, चावी घे गाडीची, जा
आनंदी झाला. मी आहे ती तुमची आपली VJ Shanaya.
जा भूर जायचं म्हणा.
हा शो प्रेझेंट करण्यासाठी तुमच्यापैकी कोणी मला मदत करेल?
नाही घे. पप्पा आले.
मी आहे ती तुमची आपली डीजे मायरा. ठीक म्हटले ना मम्मी?
तुम्हाला बघायचं कसं चढतो.
हळद आणि चंदनाच्या मुळांपासून बनलेला संतूर, जो देतो तरुण तेजस्वी त्वचा नेहमी.
इलू चढ, जा जा, इकडे इकडे बघ, जा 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 बाबू जा जा जा.
खरेदी करा 400 ग्राम संतूर साबण आणि मिळवा 12 नवे किमतीचे पेन मोफत.
चावी दे माझ्याकडे.
चावी दे पप्पांकडे.
बाळ होण्यासाठी आवश्यक आहे भरपूर झोप.
जा वर, चढ वर,
हो,
चढ वर.
याची क्रिस्प सुसुला एक समान पसरवते 12 तासांपर्यंत.
तिकडे नाही आता वॉलेट पाहिजे.
शांत झोप. काळ सुद्धा तिच्या समोर आनंदी झाला. मी आहे ती तुमची आपली VJ Shanaya. हा शो प्रेझेंट करण्यासाठी तुमच्यापैकी कोणी मला मदत करेल? मी आहे ती तुमची आपली डीजे मायरा. ठीक म्हटलं ना मम्मी?